वातावरण तुम्ही आज बघू शकता किती सुंदर आहे. इतक्या सुंदर वातावरणात, अशा वातावरणात कोणालाच नाही असं की मस्त अशी गरम गरम चहा आणि गरम गरम भजी खावाशी वाटणार नाही. तर त्यासाठीच मी आज मस्त आज तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आली आहे, मस्त कांदे भजी, गरम गरम चहा. तर चला रेसिपीला जास्त वेळ न करता सुरुवात करूया. तर मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असे कांदा भजी बनवत आहे आणि कांदा भजी मस्त असे कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट होण्यासाठी मी खास तुम्हाला साहित्यसुद्धा वेगळं वेगळं सांगितलेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर सर्वात पहिले आपण छान एक वाटण करून घेऊ. त्यासाठी मी इथं 2-3 लसणाच्या पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चम्मच जिरा पावडर, ओवा अर्धा चम्मच आणि कढीपत्त्याचे पानं हे टाकून एक थोडंसं जाडसर आपण वाटण करून घेऊ. तर बघू शकता इथं मी छान असं जाडसर एक ठेचा बनवून घेतला. त्यानंतर मी काही कांदे कट करून घेतले होते, पण मला थोडे कमी वाटत होते म्हणून परत एक कांदा मी कट करून घेते. मी इथं मध्यम आकाराचे 3 कांदे कट करून घेतले आणि कांदा कट केल्यानंतर त्याच्या पाकळ्यासुद्धा वेगवेगळ्या करायच्या, जेणेकरून कांदा भजी अगदी छान तयार होतात. तर इथे छान मी कांदा कट करून घेतला आणि कांद्याची पाकळ्यासुद्धा करून घेत आहे. तर इथे आपला कांदा कट करून झाला. त्यानंतर एक भांडं घेतलं. भांड्यामध्ये मी इथं आज पूर्ण मेजरमेंट घेऊन भजे करत आहे. तर इथं 2 वाटी मी बेसन घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुम्हाला जसं पाहिजे तसं घेऊ शकता, पण असं मेजरमेंटने घेतले की अगदी योग्य प्रमाणात आणि खूप छान भजे तयार होतात. तर छोट्या वाटीने 2 वाटी मी बेसन घेतलं आणि त्याच वाटीने 1 वाटी तांदळाचं पीठसुद्धा घेत आहे. तांदळाच्या पिठाने अगदी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत भजे तयार होतात. आतून सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत खूप छान भजे तयार होतात. त्यानंतर बनवलेला ठेचा मी यामध्ये टाकून घेत आहे. तर ठेचा मी इथे टाकून घेतला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्या कमी केल्या तरी चालते. त्यानंतर हळदी पावडर टाकून घेतलं अर्धा चम्मच, धनिया पावडर टाकलं अर्धा चम्मचला सुद्धा कमी. त्यानंतर मीठ चवीप्रमाणे टाकून घेत आहे आणि आपण जे कांदे कट करून घेतले ते सुद्धा यामध्ये टाकून घेत आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. यामध्ये तुम्ही अजून पालकसुद्धा टाकू शकता. पालकाने सुद्धा खूप छान तयार होतात भजे. तर पहिले छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये थोडं पाणी टाकायचं. जास्त पाण्याची आपल्याला इथे गरज नसते, त्यामुळे पहिले आपण ड्राय पूर्ण मिक्स करून घेऊ आणि नंतर यामध्ये पाणी टाकूया.
मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्याला ठेचा वाटून घेतला त्यामध्येच अर्धा ग्लासला म्हणजे अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि नंतर ते पूर्ण पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. याने त्यामध्ये लसणाचा फ्लेवर, हिरव्या मिरचीचा फ्लेवर जे असतो तो त्या पाण्यामध्ये उतरतो आणि ते पाणी टाकल्यानंतर भज्याची चव अजून वाढते. तर त्या मिक्सरच्या भांड्याला मी पाणी टाकून अर्धा कप पाणी यामध्ये टाकून घेतलं. छान मिक्स करून घेत आहे. अगदी छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला भजे अगदी सॉफ्ट आणि मस्त असे कुरकुरीत होण्यासाठी इथे मी बेकिंग पावडर टाकून घेत आहे थोडी घेतली किंवा हा खाण्याचा सोडा टाकून घेत आहे. तर परत एकदा छान मिक्स करायचा, अगदी थोडा टाकायचा, जास्त टाकायचा नाही, चिमूटभरच टाकून घ्यायचा, नाहीतर भजे तेल पकडतात जास्त. हा खाण्याचा सोडा जर घरात अवेलेबल नसेल तर तुम्ही गरम गरम 1 चम्मच तेल टाकलं तरी चालते यामध्ये. तर तेल मी इथं गरम करून घेतलं आणि सर्वात पहिले मी तुम्हाला चम्मचने टाकून दाखवते आणि नंतर हाताने सुद्धा टाकून दाखवते. चम्मचने थोडे जाडे भजे तयार होतात, पण हाताने टाकले अगदी मस्त पातळ आणि छान कुरकुरीत भजे तयार होतात. चम्मचने टाकल्यानंतर सुद्धा मस्त कुरकुरीत भजे तयार होतात, पण थोडे जाडसर राहतात. इथं चम्मचच्या साहाय्याने मी छान भजे टाकून घेत आहे. एक भज्याचं परतन तळण्यासाठी 2 ते 3 मिनिटं आपल्याला लागतात. छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. गॅसचा फ्लेम जर कमी ठेवला तर भजे लगेच तेल पकडतात. मस्त एक ते 2 मिनिटं मी छान भजे तळून घेतले. भज्याची साईज बघू शकता तुम्ही, थोडी मोठी आहे आणि हेच जर तुम्ही हाताने टाकले तर छान मस्त असे पातळ भजे तयार होतात. तर तुम्हाला हाताने सुद्धा टाकून दाखवत आहे बघा, मस्त असे पातळ भजे तयार होतात. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे जाडे आवडतात, पातळ आवडतात, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घेऊ शकता. मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे दाखवत आहे. तर हाताने छान मी भजे परत टाकून घेतले. हाताने टाकलेल्या भजे लवकर तळणं होते, एक ते दीडच मिनिट लागते याला, जास्त वेळ लागत नाही. आणि चम्मचने टाकलेल्या भज्याला थोडा जास्त वेळ लागते. तर मस्त असे गोल्डन होईपर्यंत छान तळून घेतले. भजे आपले छान तयार आहे. बाकीचे भजे सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे बनवून घेतले. तुम्ही हे ग्रीन चटणी सोबत सुद्धा खूप छान लागतात भजे. ग्रीन चटणी नसेल तर अगदी टमाटो सॉस सोबत सुद्धा खूप छान लागतात. आणि यासोबत मी गरम गरम चहा सुद्धा मस्त बनवून घेतला होता.
मस्त असा आपला चहा तयार आहे. अशा वातावरणात आपण चहा भजे जर नाही खाल्ले तर वातावरणाचा आनंद घेतला असं वाटतच नाही. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली याची रेसिपी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर चहा मस्त असा आपला तयार आहे. गरम गरम चहा सुद्धा घेत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही खूप वेळातला वेळ काढून माझी ही रेसिपी बघता आणि लाईक करता, कमेंट करता, त्यासाठी खूप खूप तुमचं सर्वांचं धन्यवाद. तर मस्त असा आपला इथे चहा तयार आहे. तुम्ही कधी करताय रेसिपी ही नक्की ट्राय करा आणि खूप छान तयार होते. तुम्हाला कोणते भजे आवडतात हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जसे गाड्यावर मिळतात तसेच हे भजे झाले होते. चवसुद्धा बघितली मी. मस्त असे आपले भजे तयार आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर पटकन एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. भेटते अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.